काल मातुश्रीमध्ये बैठक झाली बैठकी बैठकीमध्ये आदरणीय पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे एवढे दोन लोक तिकडे होते आणि काँग्रेस विरहित निवडणूक कशी लढवायची काँग्रेसला बाजूला ठेवून निवडणूक कशी लढवायची यावर चर्चा झालेली आहे आमच्या कानावर आलेला आहे म्हणजे काँग्रेस बरोबर सुरू महाविकास आघाडीच्या नावाची चर्चा ती आता संपल्याच जमा आहे कारण का काँग्रेस नेत्यांनी उद्धव ठाकरेंबरोबर चर्चा करण्यामध्ये स्पष्ट नकार दिलेला आहे त्यांनी कळवलेलं आहे की आता पुढचं तुम्हाला काही बोलायचं असेल तर आमच्या दिल्लीच्या हायकमांडशी बोला आम्ही काय उद्धव ठाकरेंची चर्चा करू शकत नाही हे खरं आहे काय खोट आहे हे उद्धव ठाकरेंनी सरळ स्वतः स्पष्ट करावं दोन्ही मुलांच्या डोक्यावर हात ठेवा आणि सांगावं की बाबा मी जे बोलतोय ते खोटं आहे कारण का संजय राजाराम राऊतवर आता त्याच्यातला कोणालाच विश्वास राहिलेला नाही जसा वंचित आघाडी संदर्भात बोलत असताना आपल्या समोर पत्रकारांसमोर बोलायच्या जा चार जागा आणि स्वतः प्रकाश आंबेडकर जी बोलतायत ते मला दोनच जागा देत आणि राव खोटाळले आहे म्हणून अशा खोटाळ्या चारशे वीसच्या तोंडातून निघालेल्या शब्दावर आता महाराष्ट्र सोडा आम्ही विरोधक सोडा महाविकास आघाडीच्याच लोकांना विश्वास राहिलेला नाही म्हणून काँग्रेस बरोबर नेमकं चर्चा चालू आहे काय पिसकटली ही स्पष्टता त्यांनी द्यावी एका काँग्रेसच्या नेत्याने मला हेही माहिती दिली आहे की उद्धव ठाकरेंची जागेसाठी पैसे म्हणजे सीटसाठी पैसे मागण्याची सवय केलेली नाही पहिला शिवसेनेकडून म्हणून पैसे मागायचे मग तेव्हा युतीच्या वेळी तेव्हाच्या मित्र पक्षाकडून पैसे मागायचे आता काँग्रेसकडे काही ऑफर दिलेले आहेत की आम्हाला एवढे एवढे द्या तुम्हाला ह्या या जागा सोडतो खरं आहे काय खोट आहे हे त्यांनी स्पष्ट करावं म्हणून हो। अशा सौदेबाजी करणाऱ्या उद्धव ठाकरेंशी आम्ही बोलणार नाही अशी सरळ स्पष्ट भूमिका काँग्रेसनी घेतलेली आहे हे जी काय दिलेली माहिती आहे मी काय जे बोलतोय ते खरं आहे काय खोटं आहे ते त्या लोकांनी सांगावं कारण का ज्या पद्धतीने काल मातोश्रीमध्ये एक पण काँग्रेसच्या नेत्यांनी पाऊल ठेवलं नाही कारण का आता इकडची चर्चा संपलेली आहे जे काय बोलायचे ते आमच्या दिल्लीच्या हायकमांडशी बोला असं सरळ स्पष्ट काँग्रेस नेत्यांनी कळवलेला आहे धन्यवाद